नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना नेमके कोणकोणते घटक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचे आहे, किती कालावधीनंतर आपल्याला कापूस पिकामध्ये या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करायचे आहे, याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना आपले कापूस पीक हे पेरणीपासून पंचावन्न ते साठ दिवसाचे झाल्यानंतर आपल्याला कापूस पिकामध्ये तिसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या काळामध्ये आपल्याला बऱ्यापैकी कापूस पिकामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स यासारख्या असंख्य रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. किंवा शेतकरी मित्रांनो, सततचे आता ढगाळ वातावरण सुरू आहे किंवा पावसाचे वातावरण त्या ठिकाणी सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळते. या वातावरणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव हा झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, या सर्व किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला कापूस पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. वापर करत असताना आपण घरडा कंपनीचे पोलीस या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे फिप्रोनिल आणि दुसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो मित्रांनो इमिडाक्लोप्राइड. हे दोन घटक असलेलं घरडा कंपनीचं पोलीस अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण दहा ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन कापूस पिकामध्ये फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या कापूस पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव न होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अळीनाशक आणि अंडीनाशक असे दोन्ही काम करणारे प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक त्यामध्ये घ्यायचे आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोफेनोफॉस आणि सायपरमिथ्रिन हे दोन घटक प्रामुख्याने प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकामध्ये असलेलं पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण आपल्या सभोवताली असल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या कापूस पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये प्रभावी बुरशीनाशक वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण क्रिस्टल या कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनोसॉल हा घटक प्रामुख्याने क्रिस्टल या कंपनीच्या टिल्ट या बुरशीनाशकामध्ये असलेले पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा ते वीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी नक्कीच करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये अधिकाधिक पातीची संख्या निर्माण होण्यासाठी आणि पातीचे रूपांतर बोंडामध्ये तयार होण्यासाठी आपण याच्यामध्ये सिजंटा कंपनीचे इसाबियान या टॉनिकचा नक्कीच वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये अनेक पोषक तत्व असल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये अधिकाधिक पातीची संख्या त्या ठिकाणी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण चाळीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन ते चार घटक जर आपण आपल्या कापूस पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये या फवारणीचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.